हजारो कोटी रुपये जरी कोणी आणून दिले, मनोज जरांगे पाटील मॅनेज होत नसतात. कुठलंही मंत्रिपद, कुठलंही आमदारकी, खासदारकी याला ते जुमानत नाही. मराठ्यांनी दाखवून दिलेलं आहे की मराठ्यांना हलक्यात घेतलं तर काय करू शकतात. फक्त एवढं होतं, नाव घेतले नव्हते. नाव घेतले जर असते तर डिपॉझिट जप्त झाले असते काही उमेदवारांचे. कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही. आम्हाला आरक्षण द्या, कुणीही द्या, म्हणजे आमदारकी असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असतील, सगळ्या तुमच्या हातातून गेले समजा. चिल्ल्या पिल्ल्याला यांचे जे कॅलेंडर असते पोरं सोरं, यांचे भविष्य अंधारात असते, कारण <clears throat> येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, आमदारकी, खासदारकी यांना यांचं धोक्यात आल्यासारखं वाटतं. त्यामुळं हे जे राजकारणी आहे हे घाबरतात. त्यामुळं सर्व जाती धर्मा समाज बांधवांनी आणि गरीब मराठ्यांनी जे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे त्यांनी जास्तीत जास्त हा लढा हा तेवत ठेवायचा आहे. मनोज जरांगे पाटील हे आम्ही डे वनपासून बघतो. मनोज जरांगे पाटील एकदम सरळ व्यक्ती आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, एक रुपयाची नया पैशाची अपेक्षा नाही. हजारो कोटी रुपये जरी कोणी आणून दिले, मनोज जरांगे पाटील मॅनेज होत नसतात. कुठलंही मंत्रिपद, कुठलंही आमदारकी, खासदारकी याला ते जुमानत नाही. त्यामुळं सर्वांनी पूर्ण ताकदीने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि जे आपले आ दाखवून दिलेलं आहे मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रात मराठ्यांनी दाखवून दिलेलं आहे की मराठ्यांना हलक्यात घेतलं तर काय करू शकतात. सर्व सीटं हे पाडूनही दाखवलेले आहेत. तरी आदेश असा नव्हता की याला पाडा त्याला पाडा, फक्त एवढं होतं, नाव घेतले नव्हते. नाव घेतले जर असते तर डिपॉझिट जप्त झाले असते काही उमेदवारांचे. पण अजूनही सरकारला वेळ गेलेली नाही. सरकारला एक विनंती आहे, आम्ही लढतोय फक्त आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी. आम्ही कुठल्या जातीच्या विरोधात नाही, कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही. आम्हाला आरक्षण द्या, कुणीही द्या, कु कुणीही द्या, आम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आम्ही राजकारणात आम्हाला यायचा गंध नाही, आम्हाला राजकारण नको, राजकारण तुम्हाला लख लाभो. आमच्या पिढ्या ह्या राजकारणामुळे बरबाद झालेल्या आहे, त्याच्यामुळं आमची राजकारणात येण्याची इच्छा नाही. पण जर तेरा जुलैपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे जर आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावला नाही तर चौदा जुलैपासून आम्ही दाखवून देऊ. आणि हे जे मराठा ओबीसी हे जे वाद लावण्याचे काही राजकारणी प्रयत्न करीत आहेत त्यांना गंभीर इशारा देतो, तुमचे नावं जाहीर व्हायला लागलेले आहेत. तुमचे जर नावं जाहीर झाले तर मनोज जरांगे पाटील यांनी जर नावं जाहीर केले तर तुमचे येणाऱ्या सर्व म्हणजे आमदारकी असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असतील, सगळ्या तुमच्या हातातून गेले समजा. कृपया पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करू नका. तुम्ही तुमचं काम करा, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करू नका. एवढाच इशारा तुम्हाला देतो. थांबतो. जय शिवराय.